लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना हवाहवासा वाटणारा रानमेवा म्हणजेच काळीभोर जांभळं बाजारात दाखल झाली आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून पडणाऱ्या अवकाळी पावसाचा फटका बदलापूरच्या प्रसिद्ध जांभळांना बसलाय. या अवकाळी पावसामुळे जांभूळ पिकाचं मोठं नुकसान झालं असून पाव किलो जांभळांसाठी ऐंशी ते शंभर रुपये मोजावे लागत आहेत. बदलापूर जवळच्या एरंजाड, सोनिवली, जांभळा या गावांसह आसपासच्या खेड्यातील आदिवासी महिला जांभळांच्या पाट्या घेऊन विक्रीसाठी बदलापूरच्या बाजारात येतात. मात्र अवकाळी पावसामुळे जांभळाचं नुकसान झाल्यानं एका पाटीचा भाव तब्बल अडीच हजार रुपयांवर पोहोचलाय.
जांभळं नाही ना आता, संपली, पावसाने झोडपून टाकली सगळी. पाऊस रोज रोज येतो ना, झाडाला जांभळं नाही राहीत, वाऱ्यामुळे सगळी पडून जातात.
त्यावेळी नुकसान झालंय.
हा.
यावेळी नुकसान
हा, आले नुकसान झाला.
पाऊस पडतो ना, त्याच्यामुळं झाडा झुडा तुटली हव्यामुळं हव्यामुळं झाडं मोडली म्हणून आता ते जांभळांना भाव वाढलाय. एक एक पाटी दोन हजार, अडीच हजार. आम्हाला काय परवडत नाही, म्हणून आम्ही एवढं शंभर रुपये, दीडशे रुपये पावणे सांगतो.
बदलापूरची प्रसिद्ध जांभळं मुंबई आणि ठाणे परिसरात विक्रीसाठी जातात. हलवा, कालाखट्टा, गिरवी अशा तीन प्रकारची जांभळं बाजारात उपलब्ध आहेत. आकारानं मोठी आणि चवीला अत्यंत गोड असल्यानं बदलापूरच्या जांभळांना बाजारात प्रचंड मागणी. बदलापूरच्या जांभळाला भौगोलिक मानांकनही मिळालंय. मात्र यंदा अवकाळीमुळे जांभूळ पिकांवर परिणाम झालाय. त्यामुळे आता दिवसाला फक्त पंधरा ते वीस पाट्या बाजारात येतात. आदिवासींना रानमेवा गोळा करण्यासाठी दिवसभर भटकंती करावी लागते, तेव्हा संध्याकाळी आदिवासींच्या घरात चूल पेटते. मात्र अवकाळी पावसामुळे आदिवासीचा हा हंगामी रोजगारही जाण्याच्या मार्गावर आहे. Bureau report, A B Fast News, Badlapur.